Unnati social foundation, Pimpri Chinchwad कष्टकरी आणि कामगार नगरी, जिथे लक्ष्मी आणि सरस्वती एकत्र नांदतात असा एक प्रकारचा जणू मिनी भारतच. महाराष्ट्राच्याच कानाकोपऱ्यातून नव्हे तर देशभरातील अनेक नागरिक पिंपरी चिंचवड नगरीमध्ये आनंदाने स्थिरावले आहेत. आज मितीला दिवसेंदिवस शहराचा विस्तार आणि ओघाने समस्याही वाढतायत. याच समस्या आणि प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न पिंपरी चिंचवड शहरातील काही स्वयंसेवी संस्था प्रशासनाच्या साथीने खांद्याला खांदा लावून करत आहेत. त्यापैकीच पिंपरी चिंचवड शहरातील अग्रगण्य संस्था म्हणजे Unnati social foundation.
Pimpri Chinchwad शहराचे शिल्पकार आणि दूरदृष्टी असलेलं नेतृत्व म्हणजेच स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रेरणेनं आणि कुष्ठरोग्यांसाठी आपलं आयुष्य खर्ची घालणारे स्वर्गीय बाबा आमटे यांच्या सामाजिक कार्याचा वारसा आपल्या कार्यकर्तृत्वानं पुढे घेऊन जाणारे श्रीयुत प्रकाश आमटे आणि सौ मंदाकिनी आमटे यांच्या तेजस्वी उपस्थितीत नई सोच प्रगती की और या ब्रीदवाक्यासह 2018 साली उन्नती सोशल फाउंडेशनची मुहूर्तमेढ श्रीयुत संजय तात्याबा भिसे यांनी रोवली. त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर kundatai bhise यांच्या अध्यक्षतेखाली उन्नती सोशल फाऊंडेशन समाजाच्या प्रत्येक क्षेत्राला सामावून घेत धडाडीनं कार्य करत आहे. उन्नती सोशल फाउंडेशनच्या स्थापनेपासून ते आत्तापर्यंतच्या त्यांच्या विविध क्षेत्रातील कार्याचा संक्षिप्त आढावा आपण या डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून घेणार आहोत.
Unnati social फाउंडेशनचं सामाजिक कार्य. सामाजिक कार्य म्हणजे माणुसकीचं समग्र दर्शनच. उन्नती सोशल फाउंडेशनने आपल्या सामाजिक कार्याचा जणू डोंगरच उभा केला आहे. फाउंडेशनतर्फे 24/7 काही सामाजिक सेवा नागरिकांच्या सोयीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यामध्ये pimple saudagar रहाटणीमधील नागरिकांसाठी मोफत वैकुंठरथ सेवा सुरू आहे. आपल्या प्रियजनांना भावपूर्ण आणि सन्मानपूर्वक निरोप देण्यासाठी उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे वैकुंठ रथाची निर्मिती करण्यात आली असून जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची वैकुंठ गमन मूर्ती त्यावर अंकित आहे. अपारंपरिक आणि सौर ऊर्जा चळवळ अधिक बळकट करण्याच्या उद्देशाने आतापर्यंत 125 मोफत सौर दिवे पिंपळे सौदागरमधील सोसायटी आणि कॉलनीमध्ये फाउंडेशनतर्फे बसवण्यात आले आहेत. ई-व्हेकल वापराला प्रोत्साहन देण्यासाठी खारीचा वाटा म्हणून पिंपरी चिंचवड शहरातील पायलट प्रोजेक्ट म्हणून charging station Unnati social foundation कार्यालयात प्रथमतः उभारण्यात आलं.
गेल्या 5 वर्षांपासून pimple saudagar इथे विविध 10 ठिकाणी मोफत पाणपोई सुविधा फाउंडेशनतर्फे उभारण्यात आली असून या पाणपोईद्वारे RO थंड पिण्याचं पाणी नागरिकांच्या सोयीसाठी उपलब्ध आहे. पाण्याची टंचाई ओळखून pimple saudagar, रहाटणी या परिसरातल्या सोसायट्या टँकर मुक्त व्हाव्यात यासाठी फाउंडेशनतर्फे आतापर्यंत 80 बोरवेल मोफत देण्यात आले आहेत. पिंपळे सौदागरमधील नागरिकांसाठी बसण्याचे बेंचेस फाउंडेशनतर्फे देण्यात आले आहेत. संकटाच्या काळात Unnati Social Foundation भक्कमपणे नागरिकांच्या पाठीशी उभं राहिलं. 2019 सालच्या सातारा, सांगली, कोल्हापूर आणि केरळ राज्यात आलेल्या महापुरात पूरग्रस्तांना जीवनावश्यक कपडे, धान्य, पाण्याच्या बाटल्या यांचे 3 ट्रक भरून सामान फाउंडेशनतर्फे रवाना करण्यात आलं.
उन्नती सोशल फाउंडेशनचं आरोग्य कार्य. आरोग्यम धनसंपदा या उक्तीनुसार नागरिकांचं आरोग्य सुदृढ राहावं या उद्देशाने फाउंडेशन कार्य करत आहे. pimple saudagar आणि रहाटणी परिसरातील नागरिकांसाठी फाउंडेशनमार्फत मोफत रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करण्यात आली असून कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये उन्नती सोशल फाउंडेशनची रुग्णवाहिका 24 तास सज्ज असते. उन्नती सोशल फाउंडेशनमार्फत रुग्णांना व्हीलचेअर, पाण्याची गादी, टॉयलेट सीट, वॉकर या सुविधा तात्पुरत्या स्वरूपात वापरण्यासाठी नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्याचा लाभ परिसरातील गरजू रुग्ण घेत आहेत.
भयावह अशा कोरोना कालखंडात उन्नती सोशल फाउंडेशननं आरोग्य सेवेसाठी विशेष मेहनत घेतली. सुरुवातीच्या काळात नागरिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आर्सेनिक अल्बमच्या गोळ्या वाटण्यात आल्या. तसंच pimple saudagar आणि रहाटणी परिसरात निर्जंतुकीकरण फवारणी देखील करण्यात आली. लसीकरण मोहीम सुरू झाल्यानंतर प्रत्येक वयोगटातल्या नागरिकांसाठी मोफत लसीकरण कार्यक्रम उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे सुरू करण्यात आला. परिसरातल्या अनेक नागरिकांनी फाउंडेशनच्या माध्यमातून कोरोना लसीकरण करवून घेतलं. कोरोना काळात उन्नतीने केलेल्या कार्याची दखल घेऊन तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते सर्वोत्कृष्ट कोविड योद्धा हा पुरस्कार देऊन उन्नती सोशल फाउंडेशनला सन्मानित करण्यात आलं.
सुदृढ समाज हा सुदृढ बालकांमुळेच निर्माण होतो. त्यामुळे प्रत्येक महिन्याला मोफत सुवर्णप्राशन संस्कार आणि बालक वाढ विकास तपासणी शिबिराचं आयोजन फाउंडेशनतर्फे करण्यात येतं. Unnati Social Foundation कार्यालयात वर्षभर विविध मोफत आरोग्य शिबिराची रेलचेल असते. यामध्ये जनरल हेल्थ चेकअप, उच्च रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, थायरॉइड तपासणी, ECG, हाडांची घनता, रेटिना तपासणी, काचबिंदू तपासणी म्हणजेच IOP, मोतीबिंदू तपासणी, अंतिम स्पेक्ट पॉवर, डॉक्टरांचा सल्ला, समुपदेशन या सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात.
तसंच कोणत्याही रुग्णाला ऑपरेशनची गरज असली तर ऑपरेशनमध्ये उन्नती सोशल फाऊंडेशनतर्फे 10% सवलत उपलब्ध करून देण्यात येते.
विविध संस्थांच्या सहकार्याने फाउंडेशनतर्फे एक्सरेमध्ये 30% सूट, पॅथॉलॉजी लॅब टेस्टमध्ये 20% सूट तर डेक्सा स्कॅनमध्ये 20% सूट देखील देण्यात येते. केंद्र सरकारच्या आयुष्मान कार्ड अभियानाचा लाभ पोहोचवण्यासाठी प्रधानमंत्री आयुष्मान कार्ड नावनोंदणी आणि स्मार्ट कार्ड वाटप शिबिर फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलं. वर्षभर विविध औचित्यानं पिंपरी चिंचवड शहरातल्या विविध रक्तपेढ्या, स्वयंसेवी संस्था यांच्यासोबत Unnati Social Foundation विविध रक्तदान शिबिरं आयोजित करतं, हे या ठिकाणी विशेषत्वानं नमूद करावंसं वाटतं.
पर्यावरण विषयक कार्य. निसर्ग आपल्याला भरभरून देतो ते म्हणजे शुद्ध हवा, पाणी, अन्न आणि आपली जबाबदारी आहे त्यांचं संवर्धन करणं. याच जबाबदारीने Unnati Social Foundation कार्यरत आहे. स्थापनेनंतर पाणवडी, तालुका पुरंदर इथे पाणी फाउंडेशनच्या सहकार्याने जलसंधारण कामात उन्नती सोशल फाउंडेशनने सक्रिय हातभार लावला. तेव्हापासून उन्नतीच्या पर्यावरण विषयक कार्याला एक प्रकारे गती प्राप्त झाली. स्थापनेपासूनच नवीन वर्षाचं स्वागत त्या वर्षसंख्येएवढी रोपं वाटप करून करायचं हा शिरस्ता फाउंडेशनने जोपासला आहे. 2018 ते 2025 अशी आत्तापर्यंत एकूण 16,700हून अधिक रोपं फाउंडेशनतर्फे नागरिकांना प्रत्येक वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच 1 जानेवारी रोजी वाटण्यात आली आहेत. याशिवाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या ऐतिहासिक 300व्या जयंतीनिमित्त 300 रोपांचं वाटप नागरिकांना करण्यात आलं. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पिंपळे सौदागरमधील मिलिटरी एरिया कॅम्प परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आलं.
कचरा मुक्तीच्या दिशेनं आश्वासक पाऊल म्हणून परिसरातल्या नागरिकांना पर्यावरणपूरक कॉम्पोजिट कचरा पेट्यांचं वाटप फाउंडेशनतर्फे करण्यात आलं. पर्यावरण विषयक उपक्रमात लहान मुलांना सामावून घेण्यासाठी सीड बॉल बनवणं हा उपक्रम किंवा शिबिर फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात आलं. याशिवाय आपले सण उत्सव हे पर्यावरणपूरक व्हावेत या उद्देशानं लहान मुलांसाठी दरवर्षी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात येते. याशिवाय मूर्ती आमची किंमत तुमची या संकल्पनेवर पिंपळे सौदागरमधील 3000हून अधिक नागरिकांना पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या गणेश मूर्तींचं वाटप सुद्धा केलं जातं. नदी ही आपली माता आहे या भावनेतून पवना नदी पात्राची स्वच्छता रोटरी क्लबच्या सहकार्यानं उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे नमामि पवने या उपक्रमाअंतर्गत करण्यात आली.
महिला सक्षमीकरण. उन्नती सखी मंच या नावाने महिलांसाठी फाउंडेशनची एक स्वतंत्र शाखाच कार्यरत असून सखी मंचची नावनोंदणी मोफत ठेवण्यात आली आहे. या नावनोंदणीद्वारे सभासद महिलांना विविध भेटवस्तूंसोबतच मोफत उद्योजकता शिबिरं, विविध उत्पादनाच्या खरेदीसाठी सवलत, महिलांसाठी मनोरंजनात्मक कार्यक्रम यांचं आयोजन केलं जातं. याशिवाय मुलींसाठी आरोग्य तपासणी, मुलींची विमा पॉलिसी, बचत गटातील महिलांना आर्थिक पाठबळ असे उपक्रम फाउंडेशनतर्फे महिला सक्षमीकरणासाठी राबवले जातात. जागतिक महिला दिनाच्या औचित्याने विविध क्षेत्रातील कर्तबगार महिलांना फाउंडेशनतर्फे सन्मानित केलं जातं. उन्नतीचा महिला गणपती महोत्सव हा पिंपरी चिंचवड शहरातील महिलांना समर्पित असणारा पहिलाच गणेशोत्सव असून या उपक्रमात महिलांना प्राधान्याने सहभागी करून घेतलं जातं. श्री गणेशाच्या आरतीचा मान हा तृतीयपंथी, विधवा, अंध, सफाई कामगार अशा महिलांना दिला जातो.
उन्नती सोशल फाउंडेशनचं क्रीडाविषयक कार्य, शरीराचं आरोग्य, मनाची शिस्त आणि संघभावना घडवणारं क्षेत्र म्हणजे क्रीडा क्षेत्र. त्यामुळे उन्नती सोशल फाउंडेशनने क्रीडा क्षेत्रात विस्तृत कार्य केलं आहे. दरवर्षी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने तिरंगा सन्मान यात्रा ही फाउंडेशनतर्फे आयोजित करण्यात येते. सायकल राईडद्वारे प्रभात फेरी काढून राष्ट्रचेतना जागृती करण्यात येते. परिसरातील नागरिकांसाठी उन्नती चषक या संकल्पनेतून महिला आणि पुरुष अशा दोन्ही विभागांमध्ये भव्य हाफ पिच क्रिकेट स्पर्धा आणि फुटबॉल स्पर्धा यांचं सुद्धा आयोजन केलं जातं. तसंच विविध रहिवासी सोसायट्यांमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या स्पर्धांना ट्रॉफी आणि रोख रकमेच्या स्वरूपात आर्थिक पाठबळ सुद्धा पुरवण्यात येतं. पिंपरी चिंचवड शहरातल्या उदयोन्मुख खेळाडूंसाठी unnati social foundation हक्काचं ठिकाण आहे. क्रीडा साहित्य खरेदी आणि प्रशिक्षण खर्च यांच्यासाठी उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे त्यांना आर्थिक हातभार लावला जातो, ज्याचा लाभ गरजू खेळाडूंनी घेतला आहे. उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे यशदा रियालिटीच्या सौजन्यानं पिंपरी चिंचवड हाफ मॅरेथॉन आणि इस्कॉनच्या सहकार्यानं रन टू फीड या मॅरेथॉनचं यशस्वीपणे आयोजन करण्यात आलंय. pimple saudagar येथील रोजलँड सोसायटी यांच्या वतीनं सायकल डोनेशन उपक्रम आयोजित करण्यात आला. गरजू आणि होतकरू शालेय विद्यार्थ्यांना सध्या वापरात नसलेल्या सायकल या माध्यमातून डोनेट करण्यात आल्या. या जमा झालेल्या सायकलच्या आवश्यक असलेल्या दुरुस्तीच्या खर्चाला उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे हातभार लावण्यात आला.
साहित्य क्षेत्र. नागरिकांच्या वैचारिक वृद्धीला हातभार लागावा यासाठी उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे विठाई वाचनालयाची मोफत सोय उपलब्ध करून देण्यात आली असून 2000हून अधिक पुस्तकांचा या वाचनालयामध्ये संग्रह आहे.
नागरिकांकडून देण्यात आलेल्या पुस्तकांचा स्वीकार देखील विठाई वाचनालयामध्ये करण्यात येतो. विठाई वाचनालय हे एक प्रकारे वाचन चळवळ ठरत आहे. जागतिक पुस्तक दिनानिमित्त शिवराज्याभिषेक दिनावरील पुस्तकाचं वाटप फाउंडेशनतर्फे करण्यात आलं. विविध लेखक आणि साहित्यिक यांचा कट्टा विठाई वाचनालयामध्ये आयोजित करण्यात येतो. त्याला साहित्यप्रेमी नागरिकांकडून भरघोस प्रतिसाद मिळत आहे.
शैक्षणिक क्षेत्र. शिक्षण क्षेत्रात केलेलं कार्य हे राष्ट्र उभारणीतलं मोलाचं योगदान हे ध्यानात घेऊन शैक्षणिक क्षेत्रात Unnati Social Foundation आणि डॉक्टर होमी भाभा फाउंडेशन यांच्या संयुक्त उपक्रमातून pk international school इथल्या विद्यार्थ्यांना ग्रेट आणि MSAT या परीक्षांसाठी शैक्षणिक सवलत देण्यात आली. गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय पाठ्यपुस्तकांची बँक Unnati Social Foundation इथे तयार करण्यात आली असून गरजू शालेय विद्यार्थी त्याचा लाभ घेत आहेत. तसंच अहिल्याबाई होळकर शाळेत 1296 मुलामुलींसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी मोफत 1 वर्षाचा विमा काढून देण्यात आला आहे. सांगवडे, तालुका मावळ इथल्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय बूट आणि वस्तूंचं वाटप देखील फाउंडेशनतर्फे करण्यात आलं आहे.
उन्नती सोशल फाउंडेशनचं दिव्यांग बांधवांसाठीचं कार्य. शारीरिक मर्यादा असल्या तरी आत्मविश्वासाच्या बळावर दिव्यांग व्यक्ती जग जिंकू शकतात. त्यांच्या वाटचालीमध्ये सहकार्य करणं हे आपलं सामाजिक कर्तव्य आहे. या भावनेतूनच उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे झुंज दिव्यांग संस्थेच्या सहकार्याने दरवर्षी दिव्यांग जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येतो. या सोहळ्यांमध्ये समाजातील इतर दानशूर घटकांना देखील सहभागी करून घेण्यात येतं. खास दिव्यांग बांधवांसाठी आयोजित करण्यात येणारा हा महाराष्ट्रामधला बहुधा पहिलाच उपक्रम आहे. त्याचप्रमाणे सप्तर्षी फाउंडेशनच्या सहकार्याने होमिओपॅथिक दिव्यांग आरोग्य कॅम्प दिव्यांग बांधवांसाठी आयोजित केला गेला. जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून उन्नती फाउंडेशनने दिव्यांग बांधवांसाठी UDID म्हणजेच वैश्विक दिव्यांग ओळखपत्र आणि प्रमाणपत्र या संदर्भात शिबिर घेतलं. त्यामुळे दिव्यांग बांधवांना मोठा लाभ होतो आहे. दिव्यांग मुलींचं भविष्य सुरक्षित राहावं यासाठी उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे अंध मुलींचा विमा प्रतिवर्षी काढण्यात येतो.
उन्नती सोशल फाउंडेशनचं ज्येष्ठ नागरिक विषयक कार्य. ज्येष्ठ नागरिक हे अनुभवाचा खजिना आणि समाजाचे मार्गदर्शक असतात. त्यांच्यासाठी केलेलं कार्य म्हणजे कृतज्ञतेचं आणि माणुसकीचं प्रतीक आहे. या भावनेतून Unnati Social Foundation आनंद हास्य क्लब आणि ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राच्या माध्यमातून कार्यरत आहे. तसंच या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी सहलींचं देखील आयोजन करण्यात येतं.
Easy physical workouts, laughter yoga आणि प्राणायामासारखे उपक्रम रोज सकाळी आयोजित केले जातात. दैनंदिन गरजा ओळखून परिसरातल्या ज्येष्ठ नागरिकांना मदत केली जाते, तसंच पावसाळ्यात छत्र्यांचं वाटप देखील करण्यात येतं.
Unnati Social Foundation साजरे करत असलेले सण आणि महोत्सव. भारतीय संस्कृती ही विविध सण, उत्सव आणि परंपरांनी नटलेली आहे. सण हे केवळ आनंदाचे क्षण नसतात, तर ते समाजाला एकत्र बांधणारं आणि संस्कार देणारं एक निमित्त सुद्धा असतं. सण महोत्सवानिमित्त कार्य करणं ही एक प्रकारची सांस्कृतिक सेवाच आहे, अशी उन्नती सोशल फाउंडेशनची भावना आहे. याच विचारांशी बांधिलकी ठेवून भारतीय संस्कृतीशी संलग्न असणारा प्रत्येक सण महोत्सव साजरा करण्याचा उन्नतीचा प्रयत्न असतो. याचाच एक भाग म्हणून प्रत्येक रंगाचं महत्त्व विशद करणारा आणि त्या रंगाच्या अनुषंगाने सामाजिक उपक्रम राबवणारा उन्नतीतर्फे अनोखा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. खास pimple saudagar रहाटणीमधील रहिवाशांसाठी दांडिया नाईट्सचं भव्य प्रमाणात आयोजन केलं जातं. या नाईट्समध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक व्यक्ती आणि ग्रुपला सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येतं.
बहीण आणि भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे रक्षाबंधनाचा सण अधिकारी आणि जवान यांच्या समवेत साजरा करण्यात येतो. आपले सण उत्सव पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी लहान मुलांसाठी किल्ले बनवा स्पर्धा, पतंग बनवा स्पर्धा, सण महोत्सव विषयक चित्रकला स्पर्धा, इको फ्रेंडली गणेश मूर्ती निर्माण कार्यशाळा या आयोजित केल्या जातात. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी बालजत्रेचं आयोजन फाउंडेशनतर्फे करण्यात येतं. सर्वच जाती धर्माच्या महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी फाउंडेशनतर्फे उत्साहात आणि सामाजिक उपक्रमांनी साजऱ्या केल्या जातात.
दिग्गज गायकांच्या गायनाने सजलेली दरवर्षी साजरी केली जाणारी दिवाळी पहाट ही उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे पिंपरी चिंचवडकरांसाठी एक सांस्कृतिक मेजवानीच आहे. अयोध्येमधील ऐतिहासिक श्रीराम जन्मभूमी मंदिर निर्माणाच्या मंगलप्रसंगी उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे श्रीराम शोभायात्रा मोठ्या उत्साहात काढण्यात आली, ज्याला पिंपरी चिंचवडमधील हजारो रामभक्तांनी पारंपरिक वेशभूषेत हजेरी लावली होती.
फाउंडेशनच्या विविध क्षेत्रातील या चौफेर कार्याची विविध संस्था, व्यक्ती यांनी दखल घेतली नसती तरच नवल होतं. संस्थापक श्रीयुत sanjay bhise, अध्यक्षा डॉक्टर kundatai bhise आणि उन्नती सोशल फाउंडेशनला आत्तापर्यंत विविध पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलं आहे.
अगदी मोजक्या पुरस्कारांची यादी द्यायची झालीच तर पश्चिम महाराष्ट्र युवा मंच यांच्यातर्फे दिला जाणारा पिंपरी चिंचवड भूषण पुरस्कार, सखी सोबती फाउंडेशनतर्फे दिला जाणारा पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रजावत्सल पुरस्कार, अण्णासाहेब मगर सोशल स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्यातर्फे दिला जाणारा महिला भूषण पुरस्कार, All India Shri Shivaji Memorial Society यांच्यातर्फे दिला जाणारा वुमन इन्स्पिरेटर पुरस्कार, नाविन्यपूर्ण उन्नतीचा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी लोकमत माध्यम समूहातर्फे दिला जाणारा गणनायक पुरस्कार, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रासाठी लोकमततर्फेच दिला जाणारा अतुल्य सेवा सन्मान पुरस्कार, आमदार श्रीकांत भारतीय यांच्या व्हिजन सोशल फाउंडेशनतर्फे दिला जाणारा व्हिजन सन्मान पुरस्कार, पुणे मिरर वृत्तपत्राद्वारे देण्यात येणारा अचिव्हर अवॉर्ड, पुणेरी सलामतर्फे दिला जाणारा वुमन अचिव्हर अवॉर्ड, चिंचवड विधानसभा युवा सेनेच्या वतीने दिला जाणारा गुरुमाऊली पुरस्कार, चिंतामणी ज्ञानपीठद्वारे देण्यात येणारा तेजस्विनी पुरस्कार, लोकमत माध्यम समूहातर्फे दिला जाणारा वन वुमन पुरस्कार, बाबूरावजी घोलप माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातर्फे जीवनरत्न पुरस्कार, सकाळ माध्यम समूहातर्फे दिला जाणारा तीचा ठसा हा सन्मान, अशा अनेक पुरस्कारांचा यात समावेश आहे. सामाजिक कार्याची दखल घेऊन कुंदाताईंना Institute of Entrepreneurship and Management Study या संस्थेतर्फे मानद डॉक्टरेट पदवी सुद्धा प्रदान करण्यात आली आहे. उन्नती सोशल फाउंडेशनच्या कार्याचा विस्तार हा प्रचंड आहे. आजवर फाउंडेशनच्या वाटचालीमध्ये फाउंडेशनचे सक्रिय सदस्य, फाउंडेशनच्या विविध उपक्रमांना सहकार्य तथा मार्गदर्शन करणाऱ्या संस्था, सन्माननीय व्यक्ती यांचे उन्नती सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर kundatai sanjay bhise आणि संस्थापक श्रीयुत संजय तात्याबा भिसे हे मनपूर्वक ऋणी आहेत. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं उन्नतीचं नई सोच प्रगती की और हे ब्रीदवाक्य सुफळ संपूर्ण होवो अशी प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना.